भगवान baba hanumanji को प्रणाम. महानत्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव परमात्मा एक मार्गाचा करताच स्वीकार, वैदावरच पालटले त्याचे जादूटोण्याचे वार. माझे नाव सौ. सुलभा भगवानजी तुळसकर आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. हा अनुभव माझ्या माहेरच्या कुटुंबाचा आहे. लग्नाआधीचे माझे नाव कुमार सुलभा रामकृष्णजी अवचट होते. मी 6 महिन्याची असताना माझी आई वारली. मी आणि माझी मोठी बहीण, वय 3 वर्षे, दोघी पण आजीच्याच लाडाचे होतो. आमच्या कुटुंबात माझे वडील, सावत्र आई, काकाजी, आजी, 2 आत्या आणि दोघ्या बहिणी असे एकूण 8 सदस्य होते. माझे वडील सोन्या चांदीच्या दुकानात दिवाणजी म्हणून काम करीत होते आणि आजी धान्याचा छोटासा धंदा करीत होती. काकाजी काहीतरी शिकत होते. आम्ही सर्व उमरेडला बुधवारी पेठमध्ये राहत होतो. आजीने स्वतःच्या मिळकतीवर मंगळवारी वार्डमध्ये जागा घेऊन घर बांधले. तिथपर्यंत आम्ही सर्व सुखी होतो. मग काकाजींनी शिक्षण सोडले आणि नवीन घरी मिरची कांडप लावली. चक्की चांगली चालत होती व मिळकत पण चांगली व्हायची. पण त्याच घरासमोर एक वैद जाणता राहत होता. त्याच्या घरीसुद्धा मिरची कांडप होती. त्याचे ग्राहक वाटल्या गेले. आमच्यामुळे त्याचे गिऱ्हाईक कमी झाले होते. त्याचा त्याला खूप राग आला. त्याने करणी करून आमची चक्की बंद करण्याचे खूप प्रयत्न केले. आमच्या घरासमोर नेहमी लिंबू दिसायचे. आजी स्वभावाने खूप कडक होती म्हणून आजीचे व सावत्र आईचे कधीच पटत नव्हते. म्हणून एकदा रागारागाने काकाजी, आजी, आत्या आणि आम्ही 2 बहिणी नवीन घरात राहायला आलो. हे पाहून तो वैद्य आणखी चिडला. तो खूप वेळा आजीसोबत भांडण करायचा व तो तिला नेहमी धमकी देत होता की तुला इथून हाकलून लावीन. पण आजी खूप खंबीर होती. तिने खूप हिंमतीने त्याच्या घरासमोर राहायचा निर्धार केला व त्याला म्हटले की तुला जे जमेल ते कर, पाहू पुढे. त्याने माझ्या बहिणीवर करणी केली, तिला पांढरे पाणी जाण्याची सुरुवात झाली. तरीही आजी डगमगली नाही. औषधोपचार घेणे सुरू केले. बहिणीवर करणी केल्याने पण हे लोक खचले नाही हे पाहून त्याने चक्कीवर वार करणे सुरू केले.
नेहमी चांगली सुरू असलेली चक्की आपोआप बंद पडायची. तेव्हा मी इयत्ता तिसरीमध्ये होती. दर बुधवार आला की काकाजी श्री मनोहरजी अवचट हे चक्की उघडून सुधरवायचे आणि सुरू करायचे. ते पाहून तो जाणता पुन्हा जादूटोण्याचा वार करायचा व आमची चक्की थोडीशी चालली की अचानक बंद पडायची. काकाजींची मावशी सौ. गौराबाई चकोले ही उमरेडमध्येच राहत असल्याने नेहमी आमच्या घरी यायची व ती परमात्मा एक मार्गात होती. ती काकाजींना नेहमीच म्हणायची, मनोहर, एवढा पैसा वाया घालवू नको, बाबा हनुमानजींच्या मार्गात ये. त्यावेळी काकाजी ऐकायला तयार नव्हते. ते म्हणायचे, आमच्या घरी एवढे टोपलीभर गोट्याचे देव आहेत, ते येईलच कधीतरी आड, त्या देवांना कुठे नेऊन टाकू. असेच करता करता एक वर्ष लोटले. मग आजीच्या ओळखीचा एक मांत्रिक होता, त्याला घरी बोलावले. त्याने खूप दिवसांपर्यंत आमच्याकडून पैसे लुबाडून खेळ खेळला, पण परिस्थिती चांगली होतच नव्हती. एक दिवस त्या मांत्रिकाने आजीला एक पूजा कर व चांदीची मासोळी दान कर असे सांगितले, तेही आजीने केले. पण एके दिवशी कहरच झाला. आमच्या घरची मिरची कांडप मशीन एक माणूस खोल अशी जमिनीत फिट होती. ती एकाएक भूकंप होऊन जशी जमीन फाटते तशी आपोआप जमिनीच्या थोडी वर आली. त्यावेळी काकाजींना थरकाप सुटला. मग काकाजी आपल्या मावशीला म्हणाले की, सांगा मावशी, तुझा हनुमान कोणता? एवढे देव पूजले, आता तोही पूजून टाकू. दुसऱ्या दिवशी मावशी काकाजीला घेऊन मार्गदर्शकांकडे गेली. त्यांनी घराची साफ सफाई करा, सडा सारवण करा असे सांगितले. आम्ही संपूर्ण घर स्वच्छ केले. मग त्यांनी आम्हाला 11 दिवसांचे साधे कार्य दिले. आम्ही सन 1988वा मार्गात प्रवेश केला. मग काकाजींनी चक्कीचे बांधकाम पूर्ण केले व पहिल्याच दिवशी घरी बाबा हनुमानजींच्या नावाने अगरबत्ती लावली. त्या दिवशीच चक्की सुरू केली. त्यावेळेस मी चौथ्या वर्गात होती. वैदाला हे पाहावले नाही व त्याने चक्कीवर पुन्हा वार केले, परंतु यावेळेस त्याचा वार त्याच्यावरच फिरला. बघा परमेश्वरात किती शक्ती आहे. पहिल्याच दिवशी चमत्कार घडला. त्याने केलेला वार त्याच्यावरच उलटला. त्याला हगवण लागली व त्याच्याने तो इतका जीर्ण झाला की त्याला त्याचे धोतर घालायचे सुद्धा भान नाही राहिले.
अर्धन घराच्या दरवाज्यात निपचित पडला आणि येणाऱ्या जाणाऱ्यांना सांगू लागला की या अवचटीने दैत्याला कोंबडा देऊन माझी अशी दशा केली. 2 दिवसपर्यंत तसाच राहिला. मग त्याला माहीत झाले की आम्ही बाबांच्या परमात्मा एक मार्गात गेलो. तेव्हा तो रिक्षामध्ये बसून मार्गदर्शकांच्या घरी गेला. कारण त्याआधी पण आमच्या घराकडील चौकात कुठेतरी चर्चा बैठक होती, त्या ठिकाणी हा त्या मार्गदर्शकांना उलट पालट बोलला. त्यावेळी पण त्याची हीच दशा झाली होती. म्हणून त्याला पटकन आठवण आली आणि तो मार्गदर्शकांच्या घरी गेला. तिथे जाऊन त्याने भगवान बाबा हनुमानजींच्या प्रतिमेसमोर माफी मागितली व पुन्हा असे करणार नाही असा शब्द दिला. बघा, आपल्या मार्गातील परमेश्वर किती दयाळू आहे. त्याला लगेच माफी मिळाली व तो स्वतःच्या पायाने चालत आपल्या घरी परत आला. तेव्हापासून आमच्या कुटुंबात सुख समाधान नांदू लागले. सर्व वातावरण सुखमय व आनंददायक झाले. पुढे आम्ही 1990 मध्ये त्यागाचे कार्य पूर्ण केले व 9 हवन देखील पार पडले. काही दिवसाने काकाजींसाठी रामटेकमधील उराडे कुटुंबाचे लग्नाकरिता स्थळ आले. लग्न पक्के होऊन थाटामाटात लग्नकार्य पार पडले. लग्नानंतर काही दिवसाने महानत्यागी बाबा जुमदेवजींचा दौरा उमरेडला झाला व कापडाचा व्यवसाय करणारे श्री चंद्रशेखरजी वाघमारे काकाजींच्या जोगीठाणा पेठ येथील घरी बाबा थांबले होते. तेव्हा माझ्या काकाजींची इच्छा झाली की बाबांना आपल्या घरी बोलवावे. म्हणून ते वाघमारे काकाजींच्या घरी गेले व बाबांना विनंती केली की, बाबा, तुम्ही आमच्या घरी चहा पाणी घेण्याकरिता चला. बाबा नेहमी सेवकांच्या शब्दाला मान देत होते व कधीच सेवकांना नकार देत नव्हते. तेव्हा बाबा म्हणाले की, मी एकटा येणार नाही, माझ्यासोबत सेवकही येतील. तेव्हा काकाजी म्हणाले, हो बाबा, चालेल, सर्वच चला. तेव्हा बाबांसोबत नेहमी श्री उपासरावजी उराडे हे सेवक राहायचे. माझी काकू उराडे काकाजींची नात लागत होती. म्हणून बाबा माझ्या काकाजींना उराडेचा जावई म्हणूनच हाक मारायचे. ठरलेल्या वेळेवर बाबा काही सेवकांसोबत आमच्या घरी आले. सर्वांकरिता काकाजींनी पोहे आणले होते. कारण आपण पाहुण्यांना जेव्हा चहा पाणी घेण्यासाठी बोलावतो तेव्हा आपण नाश्ता देखील सोबतच देतो.
त्याचप्रमाणे काकाजींनी पण केले. काकू पोहे साफ करीत होती, तेव्हा बाबांना दिसली. ते म्हणाले की, अवचट, इकडे ये. काकाजी जवळ जाऊन म्हणाले, काय बाबा? तेव्हा बाबा म्हणाले की, तुम्ही मला चहा पाणी घ्यायला बोलाविले, नाश्ता करायला नाही, म्हणून मी चहा आणि पाणीच घेईल, नाश्ता करणार नाही. बाबा शब्दाला खूप महत्त्व देत होते. बाबा म्हणायचे की सेवकांच्या शब्दामध्ये परमेश्वराचा वास असतो, म्हणून मी तुमच्या घरी नाश्ता करून दुःखास पात्र होणार नाही. जर माझ्यासोबत आलेले सेवक पोहे खात असतील तर द्या बनवून त्यांना. तर बाबांनी नकार दिल्यावर सर्व सेवकांनीही नकार दिला. असे त्यागी जीवन बाबा जगले. आयुष्यभर निष्काम आणि निस्वार्थ कार्य केले. चहा पाणी झाल्यानंतर बाबांनी घरात भोवताल नजर टाकली. तेव्हा बाबा म्हणाले, या घराचे प्लास्टर व्हायचेच आहे. तेव्हा माझे काकाजी म्हणाले, करू बाबा हळू हळू, इतक्यात पैशांची थोडी अडचण आहे. बाबा म्हणाले की तुझ्याजवळ भगवंत आहे, भगवंताला योग माग, तुझ्या घरचे प्लास्टर याच वर्षी होऊन जाईल. खरोखर बाबांचा शब्द कधीही व्यर्थ जात नव्हता. आमच्या घरची परिस्थिती हलाखीची असूनसुद्धा त्याच वर्षी आमच्या घरचे प्लास्टर झाले. ही सर्व भगवंताची व बाबांची कृपा होती. हे दोन उदाहरण सांगण्यामागे हाच हेतू आहे की बाबांनी कधीही स्वतःला डाग लागू दिला नाही. त्यांनी परमेश्वराला दिलेल्या वचनाप्रमाणे इमान कायम केला. आपल्या मार्गात शब्दरूपी परमेश्वर आहे, म्हणून सेवकांनी सेवकांना दिलेला शब्द पाळावा, अन्यथा शब्द देऊ नये. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव सौ. सुलभा भगवानजी तुळसकर. पत्ता मु. शुक्रवारी वार्ड, पो. ता. पवनी, जी. भंडारा. सेवक क्रमांक 3110, माहेरचा. मार्गदर्शक डॉक्टर नरेशजी सहारकर, उमरेड. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.